राजकारणातील घराणेशाही पूर्वापार चालत आलेली आहे. जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि महापालिकेच्या निवडणुकांमध्ये ते वेळोवेळी दिसून देखील आलेलं आहे. दोन हजार चोवीसच्या झालेल्या लोकसभा निवडणुकीत देखील काही ठिकाणी याचा प्रत्यय आला आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालाने अनेकांना धक्के दिले आहेत. काही ठिकाणी घराणेशाही संपुष्टात आली तर काही ठिकाणी ती उदयास आली. Nagpur जिल्ह्यातील काटोल आणि सावनेर हे दोन मतदारसंघ याचे उदाहरण ठरावे. विधानसभा निवडणुकीच्या निकालाने अनेकांना धक्के बसले. काटोलमध्ये तीस वर्षापासून वर्चस्व स्थापन करणारे माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांचे पुत्र salil Deshmukh पराभूत झाल्यानं तेथील घराणेशाहीला ब्रेक लागला. तर सावनेर मतदारसंघात तीस वर्षानंतर भाजपचे Ashish Deshmukh यांच्या विजयाने दुसऱ्या घराणेशाहीचा उदय झाला. नेमका या घराणेशाहीचा इतिहास काय, काय आहे देशमुख केदार वाद, तेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. मंडळी, Anil Deshmukh हे एकोणीसशे पंच्याण्णव साली काटोल मतदारसंघातून अपक्ष आमदार म्हणून पहिल्यांदा विधानसभेत दाखल झाले. त्यानंतर त्यांना अनेक मंत्रिपदे मिळाली. शालेय शिक्षण, उच्च व तंत्र शिक्षण, सांस्कृतिक कार्य या खात्यांची मंत्रिपद देखील त्यांना देण्यात आली. Anil Deshmukh यांचा नागपुरातील काटोल मतदारसंघ हा त्यांचा बालेकिल्ला मानला जातो. ज्यावेळेस राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी काँग्रेसमधून बाहेर पडत राष्ट्रवादी पक्षाची स्थापना केली, त्यावेळेस अनेक पक्षातील नेत्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यावेळी Anil Deshmukh यांनीही राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. एकोणीसशे नव्याण्णव साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत Anil Deshmukh यांना राष्ट्रवादीकडून तिकीट देण्यात आलं आणि ते काटोलमधून आमदार झाले. त्यानंतर सलग तीन वेळा विधानसभा जिंकत काटोलमध्ये हॅट्रिकची नोंद त्यांनी केली. मात्र मोदी लाटेत Anil Deshmukh यांचा भाजपाचे Ashish Deshmukh यांनी दोन हजार चौदा सालच्या निवडणुकीत काटोलमधूनच पराभव केला. त्यानंतर पुन्हा त्यांनाच तिकीट दे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत पुन्हा निवडून आले. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये गृहमंत्री असलेले Anil Deshmukh यांच्यावर शंभर कोटी रुपये वसुली प्रकरणामुळे राजीनामा आणि पुढे ईडीच्या अटकेनंतर जामीन झाला असला तरी त्यांनी विधानसभा निवडणूक न लढता आपला मुलगा salil Deshmukh यांना निवडणुकीत उतरवलं. मात्र या निवडणुकीत त्यांच्या मुलाला पराभव स्वीकारावा लागला व इथेच देशमुख घराणेशाहीचं पर्व संपुष्टात आलं. दुसरीकडं सावनेर मध्ये तीस वर्षानंतर देशमुख पर्वाचा उदय झाला. आता सावनेर मतदारसंघ हा Congress नेते ranjeet Deshmukh यांचा मतदारसंघ, तेथूनच ते अनेक वेळा निवडून आले होते. त्यानंतर तब्बल तीस वर्षानंतर ranjeet Deshmukh यांचे पुत्र व भाजप उमेदवार Ashish Deshmukh हे या मतदारसंघातून विजयी झाले. त्यामुळे सावनेरमध्ये तीस वर्षानंतर देशमुख पर्वाचा उदय झाला आहे.
काटोलप्रमाणे सावनेर मतदारसंघालाही राजकीय घराणेशाहीची व संघर्षाची किनार आहे. Nagpur जिल्ह्यातील Congress मधील देशमुख केदार हा वाद सर्वश्रुत आहे. ranjeet Deshmukh यांच्यानंतर सावनेर मतदारसंघावर Sunil kedar यांनी एक हाती पकड भक्कम केली होती. ते सलग चार वेळा येथून विजयी झाले होते. दोन हजार चोवीस मध्ये बँक गैरव्यवहार प्रकरणात ते दोषी ठरल्यानं त्यांना अपात्र ठरवण्यात आलं. त्यामुळे त्यांनी यावेळी पत्नी अनुजा केदार यांना रिंगणात उतरवलं होतं. दुसरीकडे भाजपने Ashish Deshmukh यांना रिंगणात उतरवून पुन्हा केदार विरुद्ध देशमुख या वादाला फोडणी घातली होती. Ashish Deshmukh या मतदारसंघातून यापूर्वी दोनदा पराभूत झाल्यानं ते यावेळी केदार यांच्या किल्ल्याला सुरुंग लावू शकतील का असा प्रश्न विचारला जात होता. दुसरीकडे स्वतः Ashish Deshmukh या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास तयार नव्हते, पण अखेरच्या क्षणी त्यांना सावनेरमधून उमेदवारी देण्यात आली आणि त्यांनी सावनेरचा गड सर केला. त्यामुळं तब्बल तीस वर्षानंतर सावनेरमध्ये पुन्हा देशमुख घराण्याचा उदय झाला असं बोललं जात आहे. सत्तेचा एवढा मोह का असतो? पिढ्यानपिढ्या ती हवी हवीशी का वाटते? याचे साधे कारण आहे सत्तेच्या हातातील संपत्ती. मुळात मोह हा सत्तेचा नाही, संपत्तीचा आहे. संपत्तीचा मोह भागवण्यासाठी सत्ता हवी असते. सत्ता हे सेवेचं साधन नसून ते भोगाचं साधन झाल्यामुळं त्यात घराणेशाही सुरू झाली आहे. ज्यांनी राजकारणात चोऱ्या केल्या, राजकारण करून माया जमवली, त्यांच्या घरातील मुलांनी चोरीच्या संपत्तीवर चैन शोक करता येते हे लहानपणापासून पाहिलं. त्यामुळे त्यांची मुलं राजकारणात खेचली गेली. चोराचा मुलगा चोर होतो, पण संन्यासाचा संन्यासी होत नाही हे खोटं नाही. ज्या त्या पक्षाची घराणेशाहीवर वेगवेगळी व्याख्या आहे. कोणी म्हणतं एक पक्ष एका घराणेशाहीचा नको, तर कोणी म्हणतं उमेदवारच घराणेशाहीचा नको. पैशाशिवाय काही न होणाऱ्या या काळात प्रस्थापित घराणेशाही शिवाय कोणालाही पर्याय नाही. घराणेशाहीवर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Adhunik Kesari या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.